नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आज दिग्रस येथे परभणीमध्ये झालेल्या घटनेचा, परभणीमध्ये सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुष मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून संपूर्ण दिग्रस कच्ची चौक, कमान चौक, शंकरटाकी चौक, शिवाजी चौक, मानोरा चौकातून रिटर्न पोलीस स्टेशन समोरून, रेस्ट हाऊस समोरून, बिरसा मुंडा चौकातून, कर्मवीर धुर्वे साहेबाच्या पुतळ्यासमोरून तहसील कार्यालयावर मोर्चा पोहोचला. मित्र, मोर्चामध्ये निळे झेंडे झळकत होते, निळे झेंडे, आणि सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशा घोषणा देत होत्या. त्यांच्या हत्यारावर कायदेशीर कारवाई करा, त्यांच्या मारेकऱ्यावर कायदेशीर कारवाई करा, अशा त्या मोर्चामध्ये घोषणा होत्या. त्या मोर्चामध्ये प्रामुख्याने गौतम तुपसुंदरे, RPIचे कार्यकर्ते रविभाऊ आरगडे, माजी नगराध्यक्ष नूर मेंबर खा, नूर खा, गुलाब खा पठाण, पूनम पटेल, कम्युनिस्ट पार्टीचे किशोर कदम, मोहम्मद जाफर भाई, कॉम्रेड मोहम्मद जाफर भाई, कॉम्रेड PG Gawande, पत्रकार मंडळी त्या ठिकाणी बरेचसे हजर होते. अख्तर लाला सह संजय भाऊ देशमुख यांचे मित्रमंडळ, आजी माजी मेंबर सय्यद अक्रम, काँग्रेसचे राजाभाऊ चव्हाण, भारत पाटील, राष्ट्रवादीचे भारत पाटील आणि बरेच आजी माजी मेंबर त्या ठिकाणी प्रामुख्याने हजर होते. गावातील प्रतिष्ठित नागरिक हजर होते, महिला मंडळ होते, महिला प्रामुख्याने हजर होते RPIच्या. आणि त्याच्यामध्ये शांततेच्या मार्गाने हा मोर्चा भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून संपूर्ण गावामधून फिरून तहसीलवर धडकला आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. त्या ठिकाणी गौतम भाऊ तुपसुंदरे यांचं भाषण झालेलं आहे.
दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृती तोडण्यात आली आणि त्याला नाव देण्यात आलं माथे फिरू.
ज्या ज्या वेळेस या देशात बाबासाहेबांची विटंबना होते, त्यांच्या मूर्तीची विटंबना होते, त्या त्यावेळेस त्या माथे फिरूला माथे फिरू किंवा पागल असं संबोधले जाते. परंतु त्या माथे फिरूला कुठं घाव घालायचा, कोणाची मोडतोड करायची हे कसं माहीत होते.
थोडस हा बस बस जमला आता.
आणि म्हणून आम्हाला माहीत आहे, आताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुख्यमंत्री भाजपाचे झाले आणि इथं दंगल झाली. परभणीला जी दंगल झाली त्या दंगलमध्ये त्या सोपान पवारला पकडलं, ज्यानं संविधानाची प्रतिकृती तोडली त्या सोपान पवार नावाच्या माणसाला पकडलं. त्याला आंबेडकरी जनतेने आंबेडकरी समाजाचा जसा चोप असतो तसा चोप दिला. पण
बऱ्याच कार्यकर्त्यांचे भाषण झालेले आहे मित्र त्या ठिकाणी. ते ज्या संपूर्ण मोर्चाचा चोख बंदोबस्त करण्यासाठी दिग्रसचे ठाणेदार शिवानंद वानखडे यांनी चोख बंदोबस्त केला मित्र. संपूर्ण पोलीस सह बंदोबस्त करण्यात आला.
संविधानाचा विजय असो, याच्या व्यतिरिक्त बाकीचे कोणाला.
धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, India, Maharashtra.